रेस्ट पिरियडमध्ये सर्वात महत्त्वाचा न्यूट्रिएंट काम करतो तो म्हणजे फॉस्फरस. आणि फॉस्फरसला अवेलेबल किंवा फॉस्फरसला झाडाच्या मुळीपर्यंत पोहोचवण्याचं सर्वात उत्कृष्ट माध्यम म्हणून काम करतो ते म्हणजे तुमच्या जमिनीमधला मायकोरायझा. याच्यामध्ये मी ॲग्रीसर्च कंपनीचं RootanZa म्हणून मायकोरायझा रिकमेंड करेल, जे तुम्हाला एकरी साधारणतः 4 किलो म्हणजे साधारणतः तुम्हाला एका झाडाला 10 ग्राम, जर झाडाचं वय 3 वर्षाच्या पुढे असेल तर तुम्ही 20 ग्राम प्रति झाड या हिशोबाने म्हणजे साधारणतः 8 किलो प्रति एकरच्या हिशोबाने तुम्हाला या मायकोरायझा RootanZa नावाचा आपल्या ॲग्रीसर्च कंपनीचा मायकोरायझा येतं, तर त्याचा वापर तुम्हाला ह्या रासायनिक आणि सेंद्रिय घटकामध्ये मिक्स करून करणं गरजेचं आहे. रुटांझाच का? कारण रुटांझामध्ये आपण ॲडिशनल अशा स्ट्रेन टाकलेल्या आहे ज्या जास्त चिकट लॉगिंग कंडिशन असलेल्या जमिनीमध्ये, जास्त क्षारपड जमिनीमध्ये, जास्त चुनखड जमिनीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सर्वाय करतात आणि ते अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतात.